आपण जे घडतो ते जेवणातून, आपण जे घडतो ते जेवणातून. जेवण बनवण्यासाठी जे आणतो ते त्या भावनेतून. आणलेल्या पदार्थापासून जे अन्न बनवतो ते कुठल्या भावनेने बनवतो, तो प्रसाद म्हणून बनवतो, तो नैवेद्य दाखवतो, त्याचाही परिणाम शरीरावर होतो. आणि आपण पाहतच असाल, रागारागात केलं की त्याचा परिणाम चव लागत नाही आणि तोच आनंदाने सात्विकतेने देवधर्माचं नाव घेत जर केलं तर तो प्रसाद, तर ते जेवण चांगले होते. जेव्हा प्रसादाचं जेवण असतं तेव्हा त्यामध्ये खूप सारे मसाला जरी नसला, खूप सारं तूप जरी नसलं तरी तो शिरा किंवा ते प्रसाद खूपच चविष्ट होते, कारण ते आपण सात्विक भावनेने केलेलं असतो, देवाचा प्रसाद आहे या भावनेने केलेला असतो. नैवेद्य दाखवून आपण जेवतो. जेवण तर पाहिजेच, शरीर चालवण्यासाठी जेवण तर पाहिजेलच आहे, परंतु जेवण पचवणाऱ्या त्या मशीनमध्ये बिघाड आला तर आपलंच सगळं शरीर बिघडणार. त्यासाठी जेवण कुठल्या पद्धतीचं घेतो आपण? आजकाल वेगवेगळे पद्धत वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण जेवत आहोत. या व्रतवैकल्याच्या माध्यमातूनच आपण आपल्या शरीराला निरोगी आणि चांगलं कसं ठेवायचं हे यामध्ये सांगितलेलं आहे. या मानव शरीराची रचना देवाने केलेली आहे. आपण अन्न जेवतो, ते पचवण्याचं कार्य व्यवस्थित होतं तर ते कोण करतं? ते मशीन, आपलं शारीरिक मशीन, ते त्याचं काम ते व्यवस्थितच करतं. मग आपण त्यामध्ये बिघाड घालतो आणि आपल्या शरीराची हेळसांड करतो. आपण जे पदार्थ खातो, जे जेवतो ते पचवण्याची शक्ती आपल्यात आहे का नाही? एखादा पदार्थ, साधा भात हा लवकर पचला जातो, चपाती भाकरी ह्याचं प्रमाण वेगळं आहे. तर अशाच पद्धतीने वेगवेगळे पदार्थ आहेत, पदार्थांची पचण्याची वेळ वेगळी आहे. हे सगळं पचण्याची वेळ वेगवेगळी आहे, त्याची पद्धत वेगळी आहे. अजून एक सोपं उदाहरणामध्ये सांगायचं म्हटलं, मिक्सरमध्ये आपण साखर बारीक करू शकतो. मिक्सरमध्ये आपण साखर बारीक करू शकतो, गहू बारीक करू शकतो का? नाही. गहू बारीक होऊ शकतो, परंतु त्याचे परिणाम पहा. मिक्सरमध्ये गहू बारीक होण्यासाठी भरपूर वेळ लागणार, इलेक्ट्रिसिटी खर्च होणार, एखाद वेळेस मिक्सरचं पात्याही खराब होऊ शकतात. दुसरे, ते पीठ तयार होणार, ते जाड भरड होणार आणि मिक्सरमध्ये ते चिकटणार. आता मला सांगा, हेच शरीराचं आहे. आपण एखादे पदार्थ लशी आपली ताकद चांगली असते, परंतु जड पदार्थांमुळे आपल्या शरीराला किती हानी पोचते, तर ते थांबवण्यासाठी, त्या मशीनला थोडंसं विश्रांती देण्यासाठी आणि साफसफाई करण्यासाठी उपवास केले पाहिजेत.
याच पद्धतीने आपले शरीर काम करते. शरीराला, आपल्या पोटाला पसाभर लागतं, पण आपण किलोभर टाकतो आणि त्याचं ओझं ते पोट सहन करतं. आणि शरीराच्या विरोधात जाऊन जेव्हा आपण एखादं काम करतो तेव्हा शरीरही थोडा थोड्या वेळाने तेही ते अन्न बाहेर फेकून देतं आणि आपण आजारी पडतो. जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा डॉक्टर आपल्याला विश्रांती घ्यायला सांगतात. आपल्याला जे औषध पाणी देतात, जे गोळ्या देतात त्यामध्ये असतं पोट स्वच्छ करतात आणि जेव्हा पोट आणि जेव्हा पोट स्वच्छ होतं आपण पूर्ण हलके होतो. पोट स्वच्छ ठेवण्यासाठी उपवास केला पाहिजे.